सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, माझे गुरुजन, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, जाणाऱ्याला निरोप देणे हा केवळ शिष्टाचार नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग सुद्धा आहे. निरोप द्यावा, निरोप घ्यावा, निरोप द्यावा, निरोप घ्यावा, परी ना क्लेश मनी असावा. आयुष्यात जेव्हा जेव्हा भेटाल तेव्हा तेव्हा स्मित वंदन जरूर कराल, स्मित वंदन जरूर कराल. सर्वप्रथम सेंड ऑफ म्हणजे काय? तर सेंड ऑफ म्हणजे निरोपाचा क्षण नाही, आनंदाचा क्षण आहे. आयुष्याच्या वाटेवर चालताना रेंगाळणारं हे मन आहे. सर्वप्रथम ह्या 3 वर्षात ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन दिले, मला संस्कार दिले, ज्यांनी मला घडवलं, त्यांच्याबद्दल मला काही बोलावंसं वाटते आणि ते माझ्या आईने लिहून दिलेलं आहे, मी त्या कवितेतून ते व्यक्त करत आहे. विद्यार्थ्यांमध्ये घडलं काय मजेदार, ऐका. विद्यार्थ्यांमध्ये घडलं काही मजेदार, तेव्हा केली नाही कधीच तक्रार, पण स्वतःशीच हसल्या फार. सायन्स विषय आहे त्यांचा लई भारी, सायन्स विषय आहे त्यांचा लई भारी, नेहमी म्हणत असतात करा इम्पॉर्टंट क्वेश्चनची तयारी. अशा आहेत आमच्या बावनकुळे मॅम. मॅथ आहे त्यांचा विषय, मॅथ आहे त्यांचा विषय असला जरी अवघड, मॅथ आहे त्यांचा विषय असला जरी अवघड, समजवण्यासाठी करतात नेहमी धडपड. जेव्हा आम्ही करू मस्त्या, जेव्हा आम्ही करू मस्त्या, नेहमी त्या रुसून बसायच्या. तीच होती आमच्यासाठी मोठी शिक्षा. म्हणतात ना, शहाण्याला शब्दाचा मार. अशा होत्या आमच्या राऊत मॅडम. आम्हाला येत नव्हते A for Apple, आम्हाला येत नव्हते A for Apple, आम्हाला येत नव्हते A for Apple, तरी केलं इंग्रजीत आम्हाला सक्षम. जगासमोर दाखवल्या आमच्यातील कला, जगासमोर दाखवल्या आमच्यातील कला. नाव आहे त्यांचा निराळा. मडावी सरांना सोडून जाताना दुःख होतं आम्हाला. आजोबांसारखे रोज एक कथा सांगून मोटिवेट करायचे, आजोबांसारखे रोज एक कथा सांगून मोटिवेट करायचे, जोक सांगून हसवायचे आणि तासाला सुरुवात करायचे. असे आहेत आमचे धोंगडे सर. माय बोलीचा विषय त्यांचा, माय बोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणे रक्तात त्यांच्या. माय बोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणे रक्तात त्यांच्या. लंजे सर नावाचे सर आहेत, आमच्यासाठी आदर्श ते आहेत, आमच्यासाठी आदर्श ते आहेत. नेहमी म्हणत असतात, मला सहज आठवलं म्हणून तुमच्याकडे पाठवलं, ते का तुम्ही तुमच्याकडे साठवलं? शिकवत नसले तरी कोणतेही विषय, शिकवत नसले तरी कोणतेही विषय, नेहमी देत असतात मला मार्गदर्शन. असे आहेत मित्रासारखे चिलबुले सर. शिकवला नाही कधीच कोणता विषय, शिकवला नाही कधीच कोणता विषय, नेहमी केलं मी त्यांच्याशी शेअर आणि त्यांनी नेहमी घेतली माझी केअर. असे आहेत आमच्या ठेंगरी टीचर.
शिकवतात त्या गणित आणि विज्ञान, शिकवतात त्या गणित आणि विज्ञान, मिळाला नाही आम्हाला त्यांच्याकडून ज्ञान, तरी पण मला आहे त्यांचा अभिमान. अशा आहेत आमच्या बालपांडे मॅम. लाभला नाही तेवढा सहवास फार, लाभला नाही तेवढा सहवास फार, सांभाळतात ते कम्प्युटर, असे आहेत राऊत सर. आमच्या शाळेत आहेत काकाजी तीन, आमच्या शाळेत आहेत काकाजी तीन, लंजे सर प्रेमाने म्हणतात त्यांना त्रिदेव, असे आहेत आमचे मोरू काकाजी, प्रभू काकाजी आणि रमेश काकाजी. एक वर्ष वाढतात त्या गोड जेवण फार, एक वर्ष वाढतात त्या गोड जेवण फार, नेहमी असते, नेहमी असते पाण्याची बचत करा ही तक्रार, अशा आहेत आमच्या तोडकर काकू. आणि असा आहे आमचं संपूर्ण निरुपा विद्यालय. हा एक केवळ विद्यालय नसून माझ्यासाठी लाभलेला एक परिवार आहे. आणि या परिवाराला बांधून ठेवतात ते आमच्या शाळेचे संस्थापक डॉक्टर बालपांडे साहेब आणि बालपांडे मॅम. ह्या सगळ्यांना सोडून जाताना खूप दुःख होतं, पण मी रडत जाणार नाही, कारण मी स्वतःला भाग्यवान समजते. मी संस्थापकाच्या अंगणात खेळले, शिकले, तेही त्यांच्या नजरेसमोर. मी शाळा जरी सोडून जात असले तरी इथले संस्कार विसरणार नाही. इथल्या शिक्षकांनी दिलेले मार्गदर्शन, संस्कार नेहमी माझ्या सोबत राहतील. सर, मॅडम, मला तुमच्या मार्गदर्शनाची गरज पडेल. प्रत्येक वाटेवर मला ती गरज पडणार आहे आणि तुम्ही ते मार्गदर्शन आणि संस्कार मला द्याल ही विनंती. एक तुमचीच विद्यार्थी म्हणून कळत नकळत या 3 वर्षात माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला नक्की माफ कराल ही विनंती. जसे शब्द कमी पडतात चांदण्या मोजताना, जसे शब्द कमी पडतात चांदण्या मोजताना, तसेच शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना, तसेच शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, अरे उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. अरे घरट्याचं काय ते कधीही बांधता येईल, अरे घरट्याचं काय ते कधीही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची मनात इच्छा असावी, क्षितिजा पलीकडे जाण्याची मनात इच्छा असावी. धन्यवाद.